राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस.
आपण यापूर्वी माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेबांच्या उपस्थितीत शिर्डीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिर्डीला एक बैठक घेतली आणि आज राहत्याला एक बैठक घेत आहोत. आता नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आता नगरपालिका दहा तारखेला आपले उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सुरुवात होणार आहे. त्यानिमित्ताने आपण सर्वजण उपस्थित झालात. सा अक्षय असेल, सागर असेल यांच्याशी माझं सातत्याने बोलणं होत होतं की आपल्याकडे उमेदवारांची काय, अनेक उमेदवार राहत्याचे सुद्धा अनेक इच्छुक जे उमेदवार आहेत तर ते येऊन भेटले, परंतु त्यांनी आज सांगितलं की आम्हाला जर तिकडून उमेदवारी नाही भेटली तर आम्ही तुमच्याकडून लढायला इच्छुक आहोत, आम्हाला धनुष्यबाण द्या, आम्ही लढायला इच्छुक आहोत. त्याचबरोबर आमच्या शिवसेना पक्षाकडून अनेक लोक इच्छुक आहेत, त्यांनी येऊन सांगितलं की आम्ही धनुष्यबाणावर निवडणूक राहता नगरपालिका लढायला तयार आहे, परंतु पक्षाने गेल्या दोन एका महिन्यामध्ये दोनदा बैठक घेतली आणि त्या बैठकीत स्पष्ट भूमिका केली की पहिले महायुती झाली पाहिजे, शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी युती झाली पाहिजे आणि या महायुतीच्या वतीने आपण राहता नगरपालिकेची निवडणूक लढू. जर आपल्याला आपल्या सन्मानजनक जागा मिळाली नाही तर आपल्याला इतर विचार करण्याची गरज आहे. त्या संदर्भात मी माजी खासदार सुजयदादा विखे पाटलांशी सुद्धा तीन चार दिवसापूर्वी आमच्या शिष्टमंडळाने भेट घेतली, त्यांना पण सांगितलं की राहता आणि शिर्डीमध्ये सन्मानपूर्वक युती झाली पाहिजे. त्यांनी सांगितलं की हो निश्चित आपण सन्मानपूर्वक युती करू, परंतु आपल्याला अपेक्षित जागा मिळाल्या नाही तर आपल्याला आपला मार्ग मोकळा असेल. मी राहता शहरामध्ये साधारणतः जितू भाऊ तुम्हाला सर्वांना माहिती एकोणनव्वद पासून राहता शहराच्या शिवसेनेशी जोडलेला आहे, कारण की त्या काळात राहता शहरामध्ये अनिल भाई अटाक असतील, राजेंद्र अग्रवाल असेल, धनंजय गाडेकर असेल, यांच्या माध्यमातून सातत्याने मी त्यांच्या संपर्कात होतो. म्हणजे मी लहान होतो आणि सगळे सिनियर होते, तेव्हापासून मी राहतामध्ये होतो आणि तेव्हाच्या नगरपालिकेपासून मी राहता नगरपालिका पाहतो. आणि ह्या राहता नगरपालिकेमध्ये कायम शिवसेनेचे दोन तीन दोन तीन नगरसेवक राहिलेले आहेत. त्याचबरोबर डॉक्टर के वाय गाडेकरांच्या माध्यमातून शिवसेनेचा नगराध्यक्ष पण होता, अनिल भाई यांच्या माध्यमातून अनिल टाक हे उपनगराध्यक्ष होते आणि नंतरही आपले दोन नगरसेवक झाले. म्हणजे सातत्याने शिवसेनेचं वातावरण या शहरामध्ये अतिशय चांगलं आहे. पूर्वी नगर जिल्हा हा नगर जिल्ह्यामध्ये नगर शहर हे शिवसेनेचा बालेकिल्ला होतं, त्यानंतर कोपरगाव शहर होतं, संगमनेर शहर होतं आणि त्यानंतर राहता शहराचा नंबर शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये लागायचा. सातत्याने राहता शहराची जनता आहे, व्यापारी आहेत, हे शिवसेनेकडे अपेक्षेने पाहतात आणि शिवसेनेला मतदान करतात आणि येथील लोकप्रतिनिधी निवडून देतात. आपण लोकसभा विधानसभा असतील बघितलं असेल की राहता शहरातून सातत्याने शिवसेनेला मानणारा मोठा वर्ग असल्यामुळे काय मतदान झालेलं आहे आणि या भागातून विधानसभेला आणि जेव्हा आपण विरोधात बी लढलो विखे पाटलांच्या आणि बरोबर पण होतो, तर आता शहराने धनुष्यबाणाला आणि शिवसेनेला कायम आघाडी दिली आहे. म्हणून मला असं वाटतं की राहता शहरातून पुन्हा धनुष्यबाणावर शिवसेनेचे नगरसेवक व्हायला काही हरकत नाही. या ठिकाणी आपले पालकमंत्री लोकप्रतिनिधी आहेत, म्हणून जशी पक्षाची वरिष्ठांची भूमिका आहे की ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा आमदार असेल त्या ठिकाणी त्यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल, ज्या ठिकाणी राष्ट्रवादी अजितदादा गटाचा उमेदवार आमदार असतील त्या ठिकाणी त्यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल, आणि ज्या ठिकाणी शिवसेनेचा आमदार असेल त्या ठिकाणी शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल. त्याप्रमाणे आपले संगमनेर असेल, नेवासा असेल, श्रीरामपूर असेल आणि आणखी काही दोन ठिकाणी हे शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील. इतर ठिकाणी जिथं जशी परिस्थिती असेल तशी परिस्थिती त्या हे मान्य करतो की नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचं प्राबल्य आहे या मतदारसंघामध्ये, ते या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहेत, तर त्यांना ते नगराध्यक्षपदाची निवडणूक जरूर लढू शकतात, परंतु शिवसेनेला सन्मानपूर्वक जागा राहता शहरामध्ये दिल्या पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि मला असं वाटतं की याबाबत सकारात्मक निर्णय होईल, परंतु सागर असेल, अक्षय असेल, विनोद असेल, जितू भाऊ तुम्ही शेजारी आहात, शेळकेताई तुम्ही पण आहात, तर तुम्ही सगळ्यांनी राहता शहरामध्ये आपली आपले उमेदवार तयार केले पाहिजे. आणि आपण उद्या जर तरचा प्रश्न युती होईल नाही होईल हा भाग वेगळा, परंतु आपण आपली तयारी ठेवली पाहिजे. मग जे काही सैन्य असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी असं कधी सांगितलं नाही की पन्नास राजे लोक येतील आणि आपल्या बरोबर सगळे मिळून आपण लढाई करू. ते त्यांनी जी वाट पाहिली नाही, त्यांचे छोटेसे मावळे होते, छोटंसं राज्य होतं आणि त्यांच्याबरोबर जे लढायला मावळे होते छोटे होते, कमी होते, परंतु त्यांनी मोठ्या मोगलांना पण हरवलं. त्याप्रमाणे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो, माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो. शिवसेना प्रमुखांनी जर तुम्ही पाहिलं असेल तर शिवसेनेची स्थापना ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केली, प्रस्थापित लोकांनी कोणी केलेली नाही. शिवसेनेमध्ये सगळे सर्व विस्थापित लोक होते, गोरगरीब होते, गिरणी कामगारांचे मुलं होते आणि त्यांनी लढा दिला आणि शिवसेना Maharashtra च्या कान्याकोपऱ्यात पोहोचली. शिवसेनेचा Maharashtra चा शिवसेनेने Maharashtra ला मुख्यमंत्री दिले, उपमुख्यमंत्री दिले. एवढंच नव्हे तर लोकसभेचा सभापती मनोहर जोशीच्या नावाने शिवसेनेचा सभापती सुद्धा या देशाच्या लोकसभेत झालेला आहे. आणि तुम्ही सर्वांकडे बसवलं, मनोहर जोशी सुद्धा यांच्याकडे बघितलं, हे सुद्धा एक सर्वसामान्य शिवसैनिक होते आणि सर्वसामान्य कार्यकर्ते होते. मुळात घाबरण्याचं काही कारण नाही. आपले जे नेते आहेत पक्षाचे, एकनाथभाई शिंदे, हे सुद्धा एक रिक्षा चालक होते. आज अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून त्यांचे आदर्श काम केलं. आता तुम्ही जेव्हा निवडणुकीला सामोरे जाल तर तुम्हाला फक्त शिंदे साहेबांचा चेहरा लावायचा आहे पोस्टरवर, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून आपल्या समोर जायचंय. मला असं वाटत नाही की कोणती लाडकी बहीण या Maharashtra त अशी असेल की ती आपल्याला शिंदे साहेबाला कोण मतदान करणार आहे, कारण की आज घराघरात साहेबांचा चेहरा पोचलेला आहे. एक काळ असा होता की इंदिरा गांधीच्या काळात म्हणायचे इंदिराबाईचं राज्य, इंदिराबाईचं राज्य. आता अडीच वर्ष साहेबांनी केलेलं कार्य असेल, अडीच वर्ष झोकून देऊन काम केलं. आम्ही रात्रंदिवस रात्री दोन दोन तीन तीन वाजता eknath shinde साहेबांना भेटायला जायचो आणि सहज उपलब्ध व्हायचे. आजही लोकांच्या मनात शिंदे साहेबच मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे आपल्याला घाबरण्याचं कारण नाही. आपण आपली लढाई आपल्याला स्वतः लढावी लागेल आणि असं काही विचार करायचा नाही समोरचे माणसं प्रबळ आहे. आता तुमच्याकडे दोन्ही पॅनल प्रबळ होतील, ताकदवान होतील. तर आपण असं घाबरायचं कारण नाही. आपण आपल्या आयएनएसच्या शक्तीनिशी आणि आपण प्रामाणिकपणे लोकांसमोर गेलो तर निश्चित लोक आपल्याला स्वीकारतील असं मला वाटतं. त्यामध्ये आपण आपल्या प्रभागाची काय रचना आहे, उद्या जिथं बोललो मी आता सांगितलं की उद्या मला सविस्तर कोणत्या प्रभागात कोण आपले इच्छुक उमेदवार आहे त्यांची यादी काय, ते अ असेल, ब असेल, सर्वसाधारण असेल, ओबीसी असेल, मागासवर्गीय असेल, जाती असतील, जमाती असतील, त्याप्रमाणे उद्या मला यादी द्या. कारण की आपले एबी फॉर्म एवढ्या दोन दिवसात आपल्या ताब्यात भेटणार आहे. कारण की आजच आपले सचिव संजय मोरे साहेबांची बोलणं झालं आणि त्यांनी मला सांगितली यादी, मी शिर्डीची यादी पाठवली, पण आज त्यांना सांगितलं राहत्याची बैठक आहे, ही राहत्याची बैठक झाल्यानंतर मी यादी पाठवतो, तुम्ही इच्छुकांची यादी घेऊन त्यांचे जे राखीव मतदारसंघात असतील, ओबीसी असतील, त्यांचे दाखले आहे का, नसेल तर ते दाखले काढून गेले. दाखले काढणंही फार काही अवघड नसतं. दुसऱ्या गावात महिलांचे दाखले माहेरी असतात, काढणं काही अवघड नसतं. आम्ही आता काल एक दोन दिवसात एक दाखला काढून घेतला, तर त्याच्यामुळे काही अडचण नाही. जिथं अडचण येईल तुम्ही सांगा की यामध्ये इथे ह्या तालुक्यामध्ये अडचण येतील, शिवसैनिक आपल्याला मदत करतील. वाटलं तर आपण मुंबईवरून फोन करायला लावू, शिंदे साहेबांची ओएसडी फोन करतील आणि आपल्याला दाखले सुद्धा अडचण येणार नाही. परंतु तुम्ही लढायची तुमची मानसिकता आहे. तुम्ही मी बऱ्याच लोकांनी मला सांगितलं की शिवसेनेला चांगले दिवस आहे, राहत्यामध्ये चांगली परिस्थिती आहे, तर राहत्याला आपण पूर्ण शक्तीनिशी निवडणूक लढवली पाहिजे आणि आपला उमेदवार, आपले नगरसेवक निश्चितच नगरपालिकेत जाणार आहे अशी मला खात्री आहे असेल. पण जर महायुती झाली नाही तर आपण आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला किती जागा लढवायच्या, ज्या जागेवर आपली ताकद आहे, विनाकारण ज्या जागेवर ताकद नाही तिथे लढायची गरज नाही. जिथे जिथे आपण लढू शकतो त्या त्या जागेवर आपण तयारी केली पाहिजे. आणि असा विचार करू नका की हा गरीब घरातला उमेदवार आहे, मग ते समोरचे प्रस्तावित आहे, पैसेवाले आहे, ते पैसे वाढतील, त्याची काळजी करू नका. लोक पैसेवाल्याकडे पैशाची अपेक्षा करतात की तो पैसेवाला आहे, ते दोन उमेदवार पैसेवाले, ते किती देतील, हा किती देईल, तो किती देईल. परंतु गरीब सर्वसामान्य कुटुंबातला जर उमेदवार असेल, लोक त्याच्याकडे अपेक्षा करत नाही. लोक सरळ सांगतात हा गरीब आहे परंतु आपण हक्काचा माणूस आहे, त्याचा हात धरू शकतो, त्याला सांगू शकतो की आमच्या गल्लीत गटरा तुंबले, आमच्या घरात गल्लीत स्वच्छता नाही, आमच्या नळाला पाणी येत नाही. मोठ्या माणसाने पैसे दिले का तो विचार करतो की आपण पैसे दिले, आणि त्या माणसाला पण समोरच्याला सांगायला असं वाटतं की याला आपण त्याच्याकडून पैसे घेतलेले, याला कसं काम सांगू. आणि लोक, मी शिर्डी नगरपालिकेच्या चार निवडणुका झाल्या, चारही निवडणुका लढलो, दोन जिंकल्या, दोन हरलो, परंतु मी पाहिले की लोकच पाहिजे, लोकांना सहजासहजी भेटणारा माणूस पाहिजे आणि त्याला खात्रीने सांगता आपलं काम सांगता आलं पाहिजे असा माणूस पाहिजे असतो. त्याच्यामुळे तुम्ही का काही छोटा कार्यकर्ता असेल त्यांनी सुद्धा घाबरायचं कारण नाही. धनंजय गाडेकरनी पहिली निवडणूक लढवली तर सगळ्यात लहान धनंजय गाडेकर इथं या नगरपालिकेत होता, मला चांगलं आठवतं. राजेंद्र अग्रवाल कलेक्शन करायचे बँकेचे, अनिल भैया एकदम गरीब कुटुंबातला होता, पण तिघही नगरसेवक निवडून झाले. आपले थोडे थोडे दोन, आपण पाच जागा पहिले लढवल्या त्या, बरोबर बकरे साहेब, थोड्या थोड्या मतांनी दोन जागा पडल्या, तर परिस्थिती एकदम चांगली होती. तशीच परिस्थिती आहे. आम्ही मी जेव्हा आमच्या शिर्डी नगरपालिका निवडणूक लढवली दोन हजारला, सगळ्यात लहान वयाने मीच होतो. आता त्या निवडणुकीला दोन हजारला म्हणजे आता पंचवीस पंचवीस वर्ष झाले, तर त्यावेळेस बी असं काही परिस्थिती नसती. तर आपल्या लढण्यावर आणि आपल्या लोकांना विश्वास देण्यावर अवलंबून असतं. तर तुम्ही लढण्याची तयारी करा, लोक तुम्हाला निश्चितच पाठिंबा देतील.
सागरनी काल आम्हाला सांगितलं की आपल्याला राहता नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणतीस या पार्श्वभूमीवर आपल्याला कार्यकर्त्यांची बैठक घ्यायची आहे. त्यानुसार अत्यंत कमी कालावधीमध्ये एवढे सगळे इच्छुक उमेदवार आले आणि एवढ्या मोठ्या संख्येने सर्व कार्यकर्ते आले, त्याबद्दल मी सर्वांचे हार्दिक आभार मानतो. इथून पुढच्या काळामध्ये येत्या पुढील तीन चार दिवसामध्ये अनेक घडामोडी घडणार आहे. या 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 निवडणुकीचा सर्वस्व निर्णय आमचे नेते आदरणीय कमलाकर भाऊ कोते घेतील. आपण स्वतंत्र लढायचं की युतीमध्ये लढायचं याबद्दल पुढील काही दिवसामध्ये निर्णय होईलच. तरी या प्रसंगी आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल सर्वांचे आभार.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.